ही वंचित अंत्यविधीसाठी जागा नाही रास्ताही नाही मृतदेह घेऊन मातंग समाजाचा ग्रामपंचायतीवर ठिया नवगावात संतापाचा उडाला भडका नवगाव येथील घटना माणूस मेल्यानंतरही त्याला सन्मानाने अंत्यविधी करण्याचा हक्क का नाकारला गेला हे ऐकून कोणाच्याही अंगावर काटा येईल नवगावातील मातंग समाजातील एका व्यक्तीचा मृत्यू झाला मात्र गावात स्मशानभूमीसाठी स्वतंत्र जागा नसल्याने आणि सध्याच्या अंतविधी ठिकाणी जाण्यासाठी रस्ताच उपलब्ध नसल्याने संतप्त समाज बांधवांनी मृतदेहासमोर ग्रामपंचायत समोर ठिया दिला या हृदयद्रावक प्रसंगाने संपूर्ण नवगाव हादरून गेले असून ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे ग्रामपंचायत हद्दीत मातंग समाजासाठी स्मशानभूमीची जागा नसल्याची समस्या ही काही नवी नाही अनेक वर्षापासून या मागणीसाठी समाज बांधव प्रयत्न करत आहेत मात्र प्रत्येक वेळी केवळ आश्वासने मिळाली आणि प्रत्यक्षात कोणतीही कार्यवाही झाली नाही मृत्यू झाल्यानंतरही कुटुंबाला मृत्यूदेह दूर दूरच्या ठिकाणी घेऊन अंतविधी करावा लागता अभाव असल्याने मृत्युदेह खांद्यावर घेऊन जाण्याची वेळ येते हा समाजाच्या वेदनेला चिरा पाडणारा अनुभव आहे मृतदेह सह ग्रामपंचायत समोर ठिया बसलेल्या समाज बांधवाने प्रचंड संताप व्यक्त करत तातडीने जागा व रस्ता उपलब्ध करून देण्याची मागणी केली जिवंत असताना भेदभाव मेल्यानंतरही अन्याय आम्ही हा अपमान सहन क्यवहार करणार आता आमच्या हा अपमान सहन होणार नाही अशा शब्दात त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या या ठिया आंदोलनाची माहिती मिळताच परिसरात लोकांची गर्दी झाली ग्रामपंचायत सदस्य स्थानिक कार्यकर्ते तसेच काही सामाजिक प्रतिनिधी उपस्थित राहून मध्यस्थी करण्याचा प्रयत्न करत होते मात्र संतप्त जमावाने ठोस आश्वासन आणि तातडीची कार्यवाही होईपर्यंत आंदोलन थांबवण्यास नकार दिला गावातील ही समस्या केवळ एका समाजाची नसून मानवतेचा प्रश्न असलेल्या नागरिकांचे मत आहे अंत्यविधी करण्यासाठी रस्ता व जागा ही मूलभूत सुविधा असून त्यासाठी संघर्ष करावा लागणे ही प्रशासनाची मोठी लाज आहे अशा शब्दात ग्रामस्थांनी संताप व्यक्त केला या घटनेने नवगाव तणावाचे वातावरण निर्माण झाले असून प्रशासनाने लवकरच तोडगा न काढल्यास आणखी तीव्र होण्याची शक्यता देखील व्यक्त केली जात आहे आपण पाहत आहात बी जे स्टार न्यूजसाठी मी महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी विजय शिवगजे ब्युरो रिपोर्ट नवगाव छत्रपती संभाजीनगर कम्पनी अनि काली बजे जत्रै चलु रहनु सबैलाई हैन चलु रहनु चलु रहनु के लोक आनु पनि के लाग्छ हजुर अहिले त तकाइ बाही वाट